सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. हत्या प्रकरणाला पंचावन्न दिवस झाले असताना देखील कृष्णा आंधळे तपास यंत्रणेला सापडलेला नाहीये. दरम्यान यावर धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया देत कृष्णा आंधळे याने पुरावे नष्ट केले तर याची जबाबदारी प्रशासनाची असेल, मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची दखल घ्यावी असं देखील धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. विष्णू चाटेचा मोबाईल देखील अद्याप सापडलेला नाहीये, त्यामध्ये देखील पुरावे असल्याची शक्यता आहे. त्यामुळे या प्रकरणाची गंभीर दखल मुख्यमंत्र्यांनी घ्यावी अशी विनंती धनंजय देशमुख यांनी केली आहे.
तपास करतायत.
या संदर्भात आम्ही डायरेक्ट एस पी साहेबांशी चर्चा केली. एस पी साहेब म्हणले आरोपी सापडल, पण तो खूपच शातीर आहे, अडचण यायला तपास करायला, तो शोधायला. पण आम्ही त्यांच्याशी चर्चा अशी केली की जर या आरोपीकडं त्यांनी जे काही पुरावे नष्ट केलेले आहेत आणि दुसरी गोष्ट विष्णू चाटे यांचा मोबाईल पण त्यांनी लपवलेला आहे, त्याच्यात पण भरपूर पुरावे आहेत, ते समोर आले पाहिजेत. त्यांच्यावर फक्त पुरावा नष्ट केलेला गुन्हा दाखल करून आमचा काही उपयोग होणार नाही, त्याच्यातले गुन्हे बाहेर आले पाहिजेत. याच्यात जर कुठं कच्चा दुवा आमच्या प्रकरणामध्ये राहिला तर त्याचे सर्वस्वी जिम्मेदार हे प्रशासन राहील, ही यंत्रणा राहील आणि याची जिम्मेदारी ही मुख्यमंत्री साहेबांनी घ्यायला पाहिजे.
करणार आहे.
या न्यायाच्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, विविध स्तरातील लोक, सर्व जाती धर्मातील लोक या न्यायाच्या लढाईत आहेत. यांच्याकडं ज्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रामाणिकपणे ते यंत्रणेकडे द्यायचा प्रयत्न करत आहेत, त्यातून त्यावर त्यांनी गंभीर दखल घेतली पाहिजे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करणारा संजय राऊत मूर्ख माणूस असल्याची टीका खासदार नारायण राणे यांनी केली आहे. जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये देशाला चौदाव्या क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर आणलं ते अर्थव्यवस्था समजत नाही म्हणून आणलं का? एका बंद खोलीत टीका करणं, निंदा नालस्ती करणं हा संजय राऊताचा गुण आहे. त्याच्या कोणत्याही टीकेची दखल घेऊ नये असं प्रत्युत्तर खासदार नारायण राणे यांनी राऊत यांना दिलंय.
मूर्ख माणूस आहे. दहा वर्ष ते पंतप्रधान आहे भारत देशाचे. त्यांनी जागतिक अर्थव्यवस्थेने भारताला दोन हजार चौदामध्ये जो भारत चौदाव्या क्रमांकावर होता तो पाचव्या क्रमांकावर आणला. अर्थव्यवस्था कळल्याशिवाय का एका बंद खोलीत बसून टीका करणं, या पलीकडे संजय राऊतला टीका करणं, निंदा नालस्ती करणं हा त्याचा गुण आहे. त्यामुळे त्याच्या कुठल्याही वाक्याची टीकेची दखल घेऊ नये असं मला वाटतं. माननीय मोदी साहेबांनी या देशाला नजीकच्या काळात जागतिक अर्थव्यवस्थेत तिसऱ्या क्रमांकावर लवकरच आणतील अशी माझी अपेक्षा आहे आणि त्यामुळे मोदींमुळेच हा भारत विकसित भारत म्हणून नावारूपाला येणार आहे आणि याची मला खात्री आहे. त्यामुळे संजय राय राऊत याच्यासारख्या माणसाने अशा विषयावर बोलू नये, तो विषय त्याचा नाही. टीका करावी, निंदा नालस्ती करावी, बदनाम करावं, या पलीकडे त्याला काय बोलता येत नाही, त्यांनी बोलू नये. पंतप्रधानांवर तर बोलू नये. चला.
आर्थिक वर्ष संपत आल्याने थकीत वीज बिल वसुलीसाठी वीज वितरण विभाग ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. वीज बिल वसुलीसाठी मोहीम राबवण्यात येते, ज्यामध्ये विहित मुदतीत वीज बिल न भरल्यास विद्युत पुरवठा खंडित करण्याच्या सूचना देण्यात आल्यात. जिल्ह्यात एकूण सर्व प्रकारचे पाच लाख ग्राहक आहेत, त्यांच्याकडे एकशे अठरा कोटी रुपये चालू थकबाकी आहे. तर एक हजार पाचशे चोवीस शासकीय कार्यालयांकडे एक कोटी सदुसष्ट लाख रुपयांचं वीज बिल थकलंय, ज्यामध्ये ग्रामीण पाणी पुरवठा आणि आरोग्य विभागाकडे सर्वाधिक वीज बिल थकबाकी असल्याची माहिती महावितरणकडून देण्यात आली आहे. सोबतच तात्काळ थकीत वीज बिल भरून महावितरणाला सहकार्य करावं असं आवाहन देखील करण्यात आलंय.
अ, जिल्ह्यात बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण पाच लाख आर सी आय जे ग्राहक आहेत, म्हणजे घरगुती, औद्योगिक आणि वाणिज्य ग्राहकांची संख्या पाच लाख आहे आणि या पाच लाख ग्राहक ग्राहकांकडे साधारणतः एकशे अठरा कोटी रुपये आपले चालू थकबाकी जी आहे ती आहे. आणि जे त्यामध्ये जे पब्लिक सर्व्हिसेस आहेत, म्हणजे गव्हर्मेंट ऑफिस आहेत, गव्हर्मेंट ऑफिसकडे आपले पंधराशे चोवीस कंझ्युमर्स आहेत, त्यांच्याकडे एक कोटी सदुसष्ट लाख रुपये थकबाकी आहे. जे पाणी पुरवठा आहे, पाणी पुरवठ्याच्या कनेक्शनमध्ये तेहतीस सॉरी चौदाशे सत्त्याऐंशी रुरल कनेक्शन आहेत पाणी पुरवठ्याचे ग्रामीण भागात आणि त्यांच्याकडे त्र्याऐंशी कोटी एवढी थकबाकी आहे. जे शहरी पाणी पुरवठा आहे ते तेहतीस कनेक्शन आहे आणि तेहतीस कनेक्शनमध्ये आठ कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये थकबाकी आहे. अशी एकूण जिल्ह्याची तीनशे एक्क्याऐंशी कोटी रुपये थकबाकी आहे.
वसुलीसाठी काय रिस्पॉन्स मिळतो वसुली?
आता वसुलीसाठी आपण ग्राहकांना पंधरा दिवसाची नोटीस देऊन पंधरा दिवसाचा म्हणजे त्यांचं बिल ड्यू झाल्यानंतर पंधरा दिवसाचा आपण पिरियड देतोच नियमाप्रमाणे, पण त्या त्या त्यानंतरही जर ग्राहकाचा रिस्पॉन्स नाही आला तर शेवटी मग आम्हाला प्रत्यक्ष ग्राहकांना भेट देऊन जर त्यांनी बिल द्यायला नकारच दिला तर मग शेवटी वीज पुरवठा खंडित करल्याशिवाय दुसरा पर्याय राहत नाही.
सध्या काय आवाहन कराल ग्राहकांना?
आता ग्राहकांना हेच आव्हान आहे की महावितरणनं वीज पुरवठा खंडित करायच्या मोहिमा चालू केलेल्या आहेत पूर्ण रिकव्हरी होण्यासाठी. त्यामुळे प्रत्येक ग्राहकाने त्याच्याकडे जी असलेली थकबाकी आहे ती वेळेत भरावी व महावितरणला सहकार्य करावं.
पुण्यामध्ये भर दिवसा गोळीबाराची घटना घडली आहे. दुचाकीवरून आलेल्या दोघांनी तरुणावर गोळ्या झाडल्यात. या गोळीबारामध्ये तरुण गंभीर जखमी झालाय. बिबवेवाडीमध्ये ही घटना घडली आहे. या घटनेमुळे खळबळ माजली आहे. जखमी झालेल्या तरुणाला उपचारासाठी ससून रुग्णालयात हलवण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यात एका तरुणावर दुचाकीवरून आलेल्या दोघांनी गोळीबार केलाय. पुण्यातल्या बिबवेवाडी येथील संविधान चौकात दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. या घटनेत पवन गवळी नावाचा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्या पाठीला गोळी लागली आहे. पोलिसांकडून सध्या या घटनेचा तपास सुरू आहे. दक्षिणेकडील राज्यातील नेते मंडळी, अभिनेते, साहित्यिक त्यांच्या भाषेसाठी एकत्र येतात. कर्नाटक राज्यातील सर्वपक्षीय नेते कावेरी नदीच्या पाणी प्रश्नात एकत्र आल्याचं आपण पाहिलं. अशाच पद्धतीने राज्यातील सर्व नेते, अभिनेते, साहित्यिक यांनी मतभेद सोडून मराठी भाषेसाठी एकत्र आल्यास कोणीही मराठी भाषेला आणि मराठी माणसाला हात लावायची हिंमत करणार नाही, असं परखड मत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी व्यक्त केलंय.